आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
अवती भोवती दिव्य तेजोमध्ये चार बाजूला चैतन्याची प्रभावना भासत असते. अवकाश दिसत असणारी आकृती ती देवपुत्र शक्ती आपणच आहात का?
बरोबर. प्रल्हाद, ज्याला तू नमस्कार केलास तोच तुला आशीर्वाद देण्यासाठी आला. कल्प कल्पाचे देवता कलिदेव.
खरंच तुमची ओळख आम्हाला करून दिला, पण एक सांगू का,
काय ते?
तुमच्या येण्यानं जेवढा आनंद व्हायला हवा होता तेवढा आनंद मला झाला नाही.
काय म्हणालास?
पण माझ्या आनंदावर विरजण पडलं म्हटलं तरी चालेल.
प्रल्हाद, एखादी देवता आपल्यापर्यंत आल्यानंतर आनंद व्हायला हवा, पण तुम्हाला आनंद झालाच नाही.
नाईलाज माझा आहे. लहान तोंडी मोठा घास घेतोय. नक्कीच नक्कीच याला कारण आहे. इतरत्र देवता वेगळ्या आणि तुम्ही त्यापेक्षाही निराळे आहात. कारण जिथं कलिदेवांचं जाळं होतं तिथं कल्प विकल्पाला सुरुवात होतं.
शबास.
सुख आहे तिथं अशांतता, अशांतता, क्लेश, दुःख निर्माण होतं. तेव्हा माझी तमाम जनता सुखी आहे आणि या माझ्या जनतेच्या जीवनात मला किल्मिष निर्माण करून घ्यायचं नाही. तेव्हा एका क्षणी आपल्याला नमस्कार केला. हा नमस्कार आपल्या चरणाशी रुजू करून घ्या आणि हे कलिदेव लवकरात लवकर कनकावतीतून आपण यावं म्हटलं.
प्रल्हाद, बोललास तर सत्यच बोललास. एखाद्या ठिकाणी कलिदेवता गेली आणि त्याची करार छाया जर का तिथं पडली असेल तर मित्र अमित्र होतो. विश्वासाची माणसं विश्वासघात करतात. सात्विक स्त्रिया अधर्मानं वागू लागतात. जिकडे तिकडे कलह निर्माण होतो. म्हणून आम्ही आशीर्वाद देऊन जावं. पण प्रल्हाद, मी ज्या कनकावतीत आलो ना, या कनकावती येता क्षणी असं वाटू लागलं काही दिवस इथंच राहावं.
थांबा कलिदेव.
कारण नर्मदा नदीच्या तीरावर वसलेली कनकावती नगरी पाहिली, इथलं भक्तिमय वातावरण पाहिलं आणि कलिदेवाला तिथं राहावंसं वाटू लागलं.
हे कल्पविकल्पाचा देवते, पुन्हा हात जोडून कळकळीची विनंती आहे माझी. तुम्हाला भला इथं राहावंसं वाटलं असेल, पण मात्र राजा प्रल्हाद कनकावती तुम्हाला स्थैर्य देऊ शकत नाही. त्यामुळे माझी जनता साधी भोळी आहे. एवढं नव्हे तर पूर्ण असणारी जनता प्रत्यक्ष नारायणाच्या चरणाशी नत झाली आहे. नारायण भक्तीला वळलेली आहे. तेव्हा माझ्या राज्यात कलह नकोय. तेव्हा पुन्हा पुन्हा पाया पडतोय, हात जोडतोय, सांगतोय, चला कनकावती सोडा, कनकावती तिथून बाहेर जा.
प्रल्हाद, या कनकावती देण्याची संधी शोधत होतो. तो नमस्कार केलास, आशीर्वाद देण्यासाठी मी आलोय. आता मात्र इथून जाणार नाही.
कलिदेव, नाईलाजानं मला बोलायला लागलं का? कारण देव आणि दानवांचा संघर्ष होता, ज्या संघर्षामुळं अनेकांचं जीवन उद्ध्वस्त झालं. पण प्रल्हादानं पुढाकार घेतला आणि वैमनस्य मिटावं याचा विचार केला. खर तर देवी भगवती माता प्रसन्न झाली आणि या भगवती मातेनं देव आणि दानवात एक तह निर्माण करून दिला, एक संधी निर्माण केली. देवतांनी यापुढे दानवांच्या वाट्याला जायचं नाही, दानवांनी देवतांच्या वाट्याला अडथळा निर्माण करायचा नाही. हा तुमच्यात आणि आमच्यात तह झालेला आहे. शिवाय आपण फक्त आणि फक्त म्हणजे षण्मासच्या दरबारी 6 महिन्यांनी फक्त एकदा आपल्या देवतांना आपलं तोंड दाखवतात. इतरत्र वेळी देवतांनी या कालावधीत आपलं कार्य नसल्यामुळं आपल्याला पाताळ भुवनाच्या ठिकाणी कुठं ठेवलंय याची कल्पना आपल्याला आहे.
पूर्ण
मग तेव्हा देवतांच्या दरबारी षण्मासात फक्त जाण्याचा अधिकार त्या कलिदेवतेला देवतांनी बहाल केला. त्या कलिदेवानं पुन्हा कुणाच्याही जीवनात अतिक्रमण करू नये माझी सात्विक भावना आहे.
प्रल्हाद,
काय
षण्मासाच्या दरबारी आम्ही 6 महिन्यांनी देवसभेत साऱ्या देवतांना दिसतोय, सत्य आहे.
हो
आणि 6 महिने 4 पाताळात म्हणजे नागलोकाच्या ठिकाणी आम्ही राहतो. पहिल्या 3 पाताळात दानव आणि असुर वास्तव्य करतात आणि तदनंतरच्या 4 पाताळात नागां समवेत कलिदेव. याला कारण काय असल्याने तुम्हाला ज्ञान आहे. पण या विश्वाच्या ठिकाणी धर्म आणि अधर्म समान रीतीनं चालण्यासाठी जरी आम्ही देवदरबारी गेलो नसलो ना, तरी या विश्वाच्या ठाई या कलिदेवाचं अस्तित्व प्रत्येकाला आम्ही दाखवत असतो.
कलिदेव, तुमचा प्रताप आहे तो मी नाकारत नाही म्हटलं, पण माझ्या सुखमय अशा माझ्या कनकावतीत तुमचा कल्पविकल्प मी मान्य करून घेणार नाही. आणि म्हणून म्हणालो, देव आणि दानवात खऱ्या अर्थानं तह झालेला आहे. तेव्हा माझ्या कनकावतीत वास्तविक तुम्ही प्रवेश करता कामा नये होता. तुम्हाला प्रवेश करायचा होता तर याबाबत कल्पना मला देवतांनी द्यायला हवी होती. अर्थात तुम्ही येण्यासाठी मुळात चुकीचं ठरलेलं आहे.
ओ प्रल्हाद महाराज, देव आणि दानव यांचा तह झाला म्हणून कलिदेवानं तुमच्या कनकावतीत येऊ नये असं तुमचं म्हणणं आहे.
निश्चितच
पण मला सांगा हो, हा तह झाला याच्या मुळाशी नेमकं कारण काय? तुमचं दानवकुल संपुष्टात येईल म्हणून हे भीतीपोटी केला की आणखी काही कारण होतं?
तह मी केला नाही, तह भगवती देवीनं केला. त्यामुळे जर दानवकुळ संपुष्टात येणार म्हणून तह केला की इतरत्र देवतांच्या बाबतीत काहीतरी इजा होऊन म्हणून केला, ते देवी भगवतीला जाऊन विचारा, मला विचारू नका.
मग महाराज, तुमचा अपमान सुद्धा होता.
कारण ते हो मी निश्चितच होतो, पण वास्तविक हा दोष पाहिला असेल तर देवतांचा आहे हे ठाम प्रल्हाद सांगू शकतो.
शबास. मग कसा काय तो मला ऐकायचंय.
देवतांचे गुरु म्हणजे बृहस्पती महंत ना, आणि दानवांचे गुरुवर्य म्हणजे शुक्राचार्य महंत. मग शुक्राचार्य महंत हे दानवांकडे उपस्थित नव्हते. 9 महिन्याच्या कालावधीसाठी ते बाहेर होते. तेव्हा क्रूर कपट तुमच्या देवतांनी केलं. तुमच्या गुरुदेव बृहस्पती महंतांनी आमच्या गुरु शुक्राचार्यांचं रूप घेतलं आणि शुक्राचार्य महंतांचं रूप घेऊन दानवात येऊन नको नको ती शिकवण दिली. त्यांचा लक्ष विचलित करण्यासाठी त्यांच्या मनात नको नको ते भरून सांगितलं. वेद अभ्यास न शिकविता तेव्हा त्याच्या जीवनाची हानी कशी होईल याकडे लक्ष दिला. मग सांगा, देवगुरु बृहस्पतींना हे करणं रुचलं होतं का? का म्हणून शुक्राचार्यांच्या रूपाने येऊन दानवांच्या बाबतीत अधर्म ठरविण्याचा प्रयत्न केला?
प्रल्हाद, याला एकच कारण, त्याच्या पूर्वी चाललेलं देव आणि दानवांचं वैमनस्य. दानव पाताळवनातून स्वर्गापर्यंत जात होते, देवतांना त्रास देत होते. कारण स्वर्गाच्या प्राप्तीसाठी मग अशा दानवांचा शेवट कपटानं करण्याचा विचार देवेंद्रानं केला. महाराज म्हणून त्याला ते योग्य वाटलं. काय असं चुकीचं केलं?
स्वतःच्या तोंडानं आपणच कपटी म्हणून घेतला त्याबद्दल दिलगिरी नाही, खरंच कौतुक करतोय.
शाबास.
कारण देवता या कपटी आहे, त्या देवतेतील या घटकानं बोललंय, अर्थात तुम्ही कपटच केला. कारण जेव्हा शुक्राचार्य महंत पुन्हा माघारी आले, 9 महिन्याच्या कालावधीनंतर जेव्हा माघारी आले तेव्हा देवगुरु बृहस्पती हे शुक्राचार्याच्या रूपात आणि खरे शुक्राचार्य दानवांच्या समोर येता क्षणी दानव संभ्रमित झाले. दानवाला कळला कोण आमचा खरा गुरु आहे. तेव्हा ओरडून ओरडून शुक्राचार्य महंत खऱ्या अर्थानं सांगत होते की मी तुमचा गुरु आहे. 9 महिन्याच्या कालावधीसाठी मी दूर गेलो होतो, पण ते ऐकायला तयार झाले नाही. अखेर अखेर माझ्या खऱ्या शुक्राचार्य महंतांनी शाप दिला, हे दानवानो, तुमच्या खऱ्या गुरुची ओळख तुम्हाला नाही.
अर्थात तुम्हा दानवांचा सर्वनाश होईल, दानवांचा सर्वनाश होईल. शाप आहे. या शापाला नाईलाजानं बळी त्यांना पडावं लागलं.
<laughs>
तेव्हा तुमचे गुरुवर्य बृहस्पती महंत आपल्या खऱ्या रूपात प्रकट झाले आणि तिथून आपलं कार्य झालं म्हणून निसटून गेले. मग सांगा, हा का म्हणून अघोर अन्याय केला?
प्रल्हाद, म्हणूनच मी तुला विचारलं होतं, देव आणि दानवांचं वैरत्व मिटविण्यास पुढाकार घेतला त्याच्या मुळाशी मुख्य कारण काय? मुख्य कारणच हे होतं की तुमच्या गुरुनं दिलेला शाप साऱ्या दानवांचा ऱ्हास होईल, दानव कुळाचा सर्वनाश होईल. अरे देव आणि दानवांचं वैरत्व मिटविल्यानंतर निदान काही दिवस तरी तुम्ही जिवंत राहा याचाच विचार तू केलास, संधी साधिली आणि वैरत्व मिटविलं.
हे कलिदेव, वैमनस्य मी त्यासाठी मिटविले नाही, कारण पुनश्च मी राजा शुक्राचार्य महंतांपर्यंत गेलो. समस्त दानवांच्या वतीने त्यांचे पाय धरले आणि सांगितले, ही लहान बालक आहे, हे अज्ञानी आहे, तुम्ही सर्वश्रेष्ठ विचार म्हणतात आणि म्हणून देवगुरु बृहस्पती कोण हे त्यांना ओळखायला आलं नाही. तेव्हा माझी नम्र विनंती आहे, पुन्हा माझ्या गुरुदेवतेचा अभ्यास करा आणि या गुरुदेवता माझ्या या लेकरांना तुमच्या स्वाधीन करतोय, त्यांचा सांभाळ करा. मग अखेर त्यांनी पक्ष स्वीकारला.
तुमचे गुरु होते नकळत त्यांनी तुम्हाला शाप दिला, मुखातून शापवाणी बाहेर पडली, पण गुरु असल्या कारणानं तुमचा स्वीकार त्यांना करावाच लागणार होता एकाच गोष्टीसाठी, कारण देवतांचे गुरु होणे ते स्वप्न पाहत होते, झाले तुमचे गुरु.
का म्हणून बोला? देवतांचे गुरुवर्य देवगुरु बृहस्पती यांनी पहिल्यांदाच कपट नाही केलं, यापूर्वी सुद्धा कपट केलं होतं. कारण केव्हा देवतांचा गुरुपद कुणाला द्यावं हा विचार जेव्हा ठरला गेला तेव्हा देवतांच्या दरबारी शर्यत लावली गेली. जो प्रथमतः देवदरबारी पोहोचेल आणि आपल्या ज्ञानाचं पांडित्य सिद्ध करेल त्यालाच खऱ्या अर्थानं देवांचा गुरुपद देणार. तेव्हा शुक्राचार्य महंत उशिरानं पोहोचले आणि देवगुरु बृहस्पती तिथं पहिल्यांदा पोहोचले म्हणून त्यांना देवगुरुवर्य पद प्राप्त झालं. तेव्हा कपट कुणी केलं होतं?
प्रत्येक व्यक्तीला वेळेचं महत्व कळायला हवं.
कपट कुणी केलं होतं ते सांगा.
देवेंद्र महाराजांनी स्वतःची कन्या जयंती हिला शुक्र महंतापर्यंत पाठविली आणि तिच्या मागावर एक मायावी राक्षस लाविला. मी तर असं म्हणतोय, देवेंद्र महाराज कसोटी घेत होते. शुक्र महंत देवतांचे गुरु होण्यास कितपत योग्य आहे ही कसोटी घेत होती.
मग त्याच देवगुरु बृहस्पतींसोबत सुद्धा ज्या भांडण इंद्रदेवानी केलं तेव्हा सुद्धा काय कसोटी गुरूंची पाहत होते, तेव्हा सुद्धा गुरूंची कसोटी घेत होते.
मला सांगा,
अर्थात कलिदेव, फक्त एकच गोष्ट यातून सिद्ध होते की नाईलाजानं जाणून बुजून तुम्ही केवळ गुरु शुक्राचार्यांना डावलण्याचा प्रयत्न केला, शुक्राचार्यांच्या बाबतीत वेळोवेळी कपट केलं आणि या कपटामुळे देवता खऱ्या अर्थानं वैरी दानवांचे ठरला.
हे प्रल्हाद, कुणी ना कुणी कपट करायलाच हवं. कुणी ना कुणी कपट केल्याशिवाय वैरत्व निर्माण होणार नाही आणि जोपर्यंत वैरत्व निर्माण होत नाही तोपर्यंत संघर्ष होणार नाही.
मग कलिदेव माझाही नाईलाज होईल. या माझ्या कनकावती जर तुम्ही थांबण्याचा प्रयत्न कराल तर नाईलाजानं तुम्हाला आतून बाहेर काढावं लागेल.
होय, आलोय जाण्यासाठी आलोय. तू वाटत तेवढे प्रयत्न कर, पण कली तू जाणार नाही.
मग कलिदेव तसं असेल तर हा केवळ जातीवंताचा गुण कोणत्या रीतीने आपल्याला सिद्ध करतोय ते पहा.
अरे प्रल्हाद,
भाव कैसा कैसे पाय, दीन भाव कैसा, दीन भाव कैसा, दीन भाव कैसा कैसे पाय. मार्ग वीणा मार्ग वीणा मार्ग वीणा मार्ग वीणा तेरे मुक्ती जन सोडून कधी जाशील, जन सोडून कधी जाशील वीर तो कैसा करीत जाय. भाव कैसा दीन भाव कैसा, दीन भाव, दीन भाव कैसा.
भावांतरित हवे जसे जुई फूल, भावांतरित हवे जसे जुई फूल, स्वतःला कबूल स्वतःला कबूल स्वतःला कबूल तुझे नाम तुझ भारावले तुझे नाम. भावांतरित हवे जसे जुई फूल, स्वतःच्या चतुरंगाई स्वतःला कबूल तुझे नाम. नको थाट इंद्राचा, नको उंच राज, नको थाट इंद्राचा, नको उंच राज, योग्य तही सदा, योग्य तही सदा येत आहे साथ. तुझे भारावले
हे प्रल्हाद, यावेळी युद्धातून माघार घेऊन फक्त या कंकावतीच्या दरबारातून माघारी जातोय. पण कलिदेव या कंकावतीच्या
अखेर तुम्ही माझ्याशी संग्रामात पलायन करून जातात, पण जाताना तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले कलिदेव या कंकावतीचा राहील, युद्धातून माघारी जातोय, पण कलिदेव कंकावतीत राहील नाही. हे माझ्या नारायणा, हे असं घडलं असेल तर माझी कनकावती अस्ताव्यस्त होईल. या कलावती महाराज नाही करायचं.